नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नांदेड पोलिसाच्या वतीने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी 6 पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले आहे. काल रात्री केलेल्या कारवाईत 200 आरोपीची झाडाझडती घेण्यात आली आहे. यामध्ये 39 ठिकाणी छापे टाकून तलवार, खंजीर अशा प्रकारचे धारदार 65 हत्यार व 6 मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. तसेच तलवार व खंजीर तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करून ते साहित्यसुद्धा जप्त करण्यात आले आहे. 124 प्रमाणे 15 गुन्हे दाखल केल्याची माहिती नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ही माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
जय हिंद. ग्रामीण आणि सर्व सिटीचे जे 6 पोलीस स्टेशन आहेत, हा 6 पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज रात्री कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन ठेवला होता. ते आगामी जे सण उत्सव आहे, जयंती आहे, त्या अनुषंगाने हा कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये आमचे 6 पोलीस स्टेशन सिटी आणि इतवारा डिव्हिजनचे, तसेच 4 RCPचे प्लाटून्स आणि आमचे होमगार्डचे जवान हा सर्व पार्टिसिपेट केला. आमचे सिनियर ऑफिसरपासून होमगार्डचे जवानपर्यंत सर्व आम्ही रात्री 4 वाजेपासून सकाळी 8 वाजेपर्यंत हा एक इंटेन्सिव्ह कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन चे आयोजन केला होता. त्या आयोजनमध्ये रिझल्ट म्हणून जवळपास 15 आर्म्स ॲक्टचे गुन्हे आम्ही दाखल करत आहोत सर्व 6 पोलीस स्टेशनमध्ये. तसेच 65 असा जे शार्प वेपन आहे ते आम्ही जप्त केलेलं आहे. तसेच 6 मोटरसायकल आणि एक 4 व्हीलर, ज्यामध्ये जी हा सर्व चोरीचे होऊ शकतो मोटरसायकल आणि 4 व्हीलर, असा आम्ही जप्त केलेला आहे. त्यांच्यावर 124 आणि 122ची कारवाई होणार. तसेच non bailable warrant, bailable warrant, फरारी पाहिजे हा असा सर्व मिळून जवळपास आम्ही 200 आरोपी रात्री आणि सकाळी चेक केलेला आहे, त्यांची घरझडती गेलेला आहे आणि यामध्ये इतके आम्ही कारवाई केलेला आहे. आणि आम्ही परत 2-3 दिवसानंतर परत करणार. आमचं आव्हान तेच राहणार की आमची कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये तुम्ही सहकार्य करा आणि जे आगामी सण उत्सव आहे ते शांततात सर्व काही हो त्याबाबत आमचे प्रयत्न चालू राहणार. Thank you.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.